Malvan नगरपालिकेच्या वतीने बोर्डिंग मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या पर्यटन महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शुक्रवारी रात्री करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री दीपक केसरकर यांनी युरोपच्या धर्तीवर मालवण शहरातील रस्त्यांचा विकास झाला पाहिजे असे सांगून malvan ते देवबागपर्यंत 100 कोटी खर्चून रस्ता कम बंधारा उभारण्यात येणार असल्याची माहिती दिली. तसेच मालवणला वाहतूक कोंडीचा त्रास जाणवत असल्याने चांदा ते बांदा योजनेतून 10 बॅटरी ऑपरेटेड बसेस मालवणला दिल्या जातील असेही ते म्हणाले. malvan नगरपालिकेच्या वतीने शतकोत्सव सोहळ्यानिमित्त पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी नामदार दीपक केसरकर यांनी आगामी निवडणुकीच्या तोंडावर शहरासाठी विविध घोषणांचा पाऊस पडला. यावेळी व्यासपीठावर आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, अतुल काळसेकर, संदेश पारकर, नगराध्यक्ष महेश गांधळगावकर, उपनगराध्यक्ष राजन वराडकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाबा मोंडकर, तालुकाध्यक्ष विजय केनवडेकर, शहराध्यक्ष बबलू राऊत, अवधूत मालणकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख बबन शिंदे, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाळू अंधारी यांच्यासह आजी माजी नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालिकेच्या आजवरच्या इतिहासातील माजी नगरसेवक, नगराध्यक्षांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी प्रास्ताविक करताना पालिकेचा शतक महोत्सव यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले. पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून शहरासाठी जिल्हा नियोजन निधीतून 5 कोटी 50 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या निमित्ताने पालकमंत्र्यांचा नगरपालिकेतील सर्व नगरसेवकांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नामदार केसरकर यांनी पालिकेच्या विकासासाठी भरघोस निधी देण्याचे मान्य करतानाच येत्या 2 महिन्यात जिल्ह्यातील 1 लाख घरात ई-लर्निंग उपलब्ध होणार असल्याचे सांगून येत्या 6 महिन्यात आपणाला हा जिल्हा आधुनिक जिल्हा बनवायचा आहे, त्यामुळे येत्या 6 महिन्यात सिंधुदुर्गची ताकद दाखवून द्या असे आवाहन केले.
ज्यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केले ते ऋषी देसाई, व्यापारी संघाचे नेरुरकर, सगळ्यांचीच नावं घेत नाही, खूप मान्यवर मालवणच्या प्रेमापोटी आलेले आहेत. सर्व ज्यांनी अतिशय प्रेमाने स्वागत केलं असे मालवणचे सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मालवणकर बंधू भगिनी, अतिशय आनंद झाला. अतिशय भव्य असा malvan mohotsav आपण घेतलेला आहे. आपण सांगितलं आपल्या आमदार साहेबांनी 5 लाख रुपये आपल्याला दिलेले आहेत आणि त्याचा आनंद आणि वाढावा म्हणून पर्यटनामधून आणि 5 लाख रुपये हे आपल्या ह्या महोत्सवासाठी मी जाहीर करतो. परंतु मला एकच गोष्ट सांगायची की इथे येण्यापूर्वी आपलं शतक महोत्सवी वर्ष आहे हे लक्षात घेऊन 5 कोटी 50 लाख रुपये हे जिल्हा नियोजन मंडळातून malvan शहरासाठी मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यामधून चांगली अशी कामं या 100 वर्षामध्ये आपल्याकडून साकार हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पैसे किती आले तरी कामं खूप छान व्हायला लागतात. येताना मी कसालच्या रस्त्यावरून आलो. रस्ता नुसता करून चालत नाही, जर तो रस्ता असा काही वर्षामध्ये वाहून जात असेल तर मग ते आपल्या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून हे लक्षात घेऊन आपला केवळ malvan कसाल नाही तर मालवणहून परत पुढे देवबागपर्यंत सुद्धा जाणाऱ्या रस्त्यासाठी 114 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि अतिशय जागतिक दर्जाचा असा हा रस्ता होईल, जेणेकरून मालवणला जे पर्यटक येतात त्यांनी निश्चितपणे आपल्याकडचं असलेलं सौंदर्य, इथं असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, तिथं असलेला सिंधुदुर्ग किल्ला, हा सगळा ह्याचा आनंद लुटला पाहिजे. आणि हा आनंद लुटत असताना इथल्या स्थानिक युवकांना खूप रोजगारसुद्धा निश्चितपणे मिळाला पाहिजे. मला एवढंच सांगायचं आहे की नगरपालिकांचा विकास होत असताना अनेक गोष्टी तुम्हाला नव्याने करायला लागतील. मी आपल्याला नगराध्यक्षांची काल चर्चा केलेली होती की malvan 300 वर्ष जुनं शहर आहे. या शहरामधले रस्तेसुद्धा त्या काळातले आहेत आणि आपण जर नेहमीच असं बघत राहिलो की हे रस्ते तसेच आपण मोठे करणार म्हटलं तर ते सुद्धा शक्य नसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की विशेष काही या शहरासाठी झालं पाहिजे. जशी युरोपमधली शहरं असतात, जशी आपण जर युरोपमध्ये गेले तिथं सुद्धा असेच लहान लहान रस्ते असतात, परंतु त्यांनी अनेक अशा बंधनं स्वतःवर घालून घेतलेली आहेत की त्या माध्यमातून पर्यटक आल्यानंतर कुठली असुविधासुद्धा लोकांना होत नाही. माझी अशी अपेक्षा नाही, मी अनेक शहरांमध्ये गेलो तिथं तर चालायला लागतं, पण इथं तुमचं ट्रॅफिकची समस्या जर सोडवायची असेल तर एक म्हणजे देवबाग आणि तारकर्लीहून येणारी ट्रॅफिक ही 31 मार्चला जवळजवळ 2-2 तास अडकून राहते आणि त्याचा परिणाम तुमच्या पर्यटनावर सुद्धा होत असतो. हे लक्षात घेऊन एशियन डेव्हलपमेंट बँककडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि 100 कोटीचा बंधारा ज्याच्यावरून भव्य असा रस्ता होईल हा मालवणपासून देवबागला जोडण्यात येईल, जेणेकरून ही समस्या तुम्हाला येणार नाही. आणि malvan शहरामध्ये मी सांगितलेलं आहे की हे तरी सगळं व्हायला उशीर लागेल, परंतु ताबडतोब पार्किंग विकसित करायला 5.5 कोटीमध्ये पैसे आहेत, भाजी मार्केटसाठी पैसे आहेत, परंतु चांदा ते बांदा अंतर्गत तुम्हाला 10 बॅटरी ऑपरेटेड मिनी बसेस या दिल्या जातील.
ट्रॅफिक तिथं कोणी पार्किंग करायचं नाही, प्रत्येकाने त्या मिनी बसेसमधून तुम्ही घेऊन जा. इलेक्ट्रिकली ऑपरेटेड असतील, त्याच्यामुळे काही खर्च नाही तुम्हाला आणि सगळ्या ट्रॅफिकच्या समस्या तुमच्या सुटून जातील या वर्षामध्ये, याची मला खात्री आहे. अतिशय चांगलं असं शहर उभं करा, सर्वांना अभिमान वाटेल असं शहर उभं करा. आणि एकच गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की बोलण्यापेक्षा काम करणं फार महत्त्वाचं असतं. 19 तारीखला सर्वप्रथम बाळासाहेब ठाकरे जे सिंधुदुर्गामध्ये आले होते आणि ते सावंतवाडीमध्ये आलेले होते, म्हणून 19 फेब्रुवारीला आम्ही पहिल्या UPSC MPSC सेंटरचं उद्घाटन करतोय. हे उद्घाटन जरी सावंतवाडीमध्ये होत असलं तरी सिंधुदुर्गमध्ये malvan शहर स्वतः त्याला जोडलं जाणार आहे. तुमची मुलं मालवणमध्ये बसून UPSC MPSCचा अभ्यास करू शकतील, परंतु पुढच्या काळामध्ये 1 लाख इंटरनेटची कनेक्शन ही तुम्हाला पूर्ण विनामूल्य दिली जाणार आहे आणि येत्या 2 महिन्यामध्ये हे आपल्याला करायचं आहे, जेणेकरून ई-लर्निंग हे तुमच्या घराघरामध्ये येईल. तुमचे मुलं ही पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत सगळा अभ्यास ह्या घरी बसून करू शकतील. एवढंच नाही तर तुम्हाला आपण ज्याला म्हणतो व्हिडिओ सर्फिंग, म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये बसला आणि तुम्हाला जर आमदारांना बघायचं असेल आणि तुम्ही आमदार साहेबांचा नंबर डायल केला तर तुमचे आमदार तुमच्या व्हिडिओच्या त्या स्क्रीनवर तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळतील आणि तुमचा प्रत्येक TV घरातला हा कॉम्प्युटरचं काम करायला लागेल. एवढं आपल्याला आधुनिक सिंधुदुर्ग जिल्हा उभा करायचा आहे. परंतु हा जिल्हा उभा करत असताना हा जिल्हा केवळ शिकलेल्या लोकांचा नाही किंवा उच्चवर्णीयांचा नाही, तर आपले अनेक गरीब बांधव आहेत ज्यांना आपल्याला रोजगार निर्माण करून दिला पाहिजे. बाबी जोगी इथं फिरत असतात मच्छीमार बांधवांमध्ये, त्यांच्यासाठी आपण आउटबोर्ड इंजिन जवळजवळ 100-125 इंजिन्स मंजूर केलेले आहेत. परंतु महिलांसाठी अनेक असे रोजगाराचे उपक्रम आहेत, सगळ्यांचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही, पण तुम्ही जे जे मागाल तो तो रोजगार आणि त्याचे पैसे हे उपलब्ध करून दिलेले आहेत. फक्त येत्या 6 महिन्यामध्ये तुम्ही सिंधुदुर्गची ताकद काय आहे ही लोकांना दाखवून दिली पाहिजे. मग तो मच्छीमार असून दे, तो बागायतदार असून दे, तो शेती करणारा शेतकरी असून दे आणि विशेषतः पर्यटनामध्ये काम करणारा युवक असून दे, एक वेगळा चमत्कार आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये घडवायचा आहे. आणि मालवणचं नाव हे कशासाठी प्रसिद्ध आहे, विशेषतः तारकर्लीचं, ते होम हॉस्पिटॅलिटीसाठी. म्हणजे बेड अँड ब्रेकफास्ट स्कीम जेवढ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि मालवणमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही आहेत. म्हणून मी इथं अनाऊन्स करू इच्छितो, मी अजून अनाऊन्स केलेलं नाही आहे की ज्या ज्या लोकांना आपल्या घरामध्ये बेड अँड ब्रेकफास्ट करायचं असेल त्यांना 50% अनुदान हे चांदा ते बांधा स्कीममधून आपल्याला देण्यात येईल. 5 लाखाच्या मर्यादेपर्यंत तुम्ही तुमची घरं दुरुस्त करा, त्याच्यानंतर तुम्हाला जे लागणारे इतर साहित्य असतील या दुसऱ्या कंपन्या तुम्हाला देतील आणि चांगलं असं होम हॉस्पिटॅलिटी जशी स्पेनमध्ये असते, जशी इंग्लंडमध्ये असते, अशी तुमच्या घराघरामधून उभी राहिली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. अनेक योजना आहेत. मालवणमधून तुमच्या तारकर्लीला आपण शिरला की थेट तुमच्या आमदारांचं शेवटचं गाव असलेल्या नेरूर पारपर्यंत तुम्ही जाऊ शकाल, चेंदवणपर्यंत जाऊ शकाल. अशा तऱ्हेच्या बोटी या 2-3 महिन्यामध्ये इथे येतील, 25 सीटर एअर कंडिशन बोटी. आणि मग तुमच्या किनारपट्टीवरची जी सगळी गावं आहेत तिथं पर्यटन बहरू शकेल. आणि म्हणून हे सगळं तुम्हा आम्हाला घडवायचं आहे. हे घडवण्याची ताकद माझ्याकडे नाही. महाराष्ट्र राज्याचा वित्त राज्यमंत्री म्हणून शेकडो आणि हजारो कोटी रुपये मी आणू शकतो. नुसती आत्ता जी टेंडर निघणार आहेत, ह्या महिन्यामध्ये आत्ता निघालेलं आहे, ते नुसतं रस्त्याचं टेंडर 470 कोटी रुपयाचं आहे. पैसा खूप येईल, परंतु पैसा हे सर्वस्व नाही. आणि म्हणून इथला सर्वसामान्य मनुष्य सुखी झाला पाहिजे, समृद्धी ही तुमच्या घराघरामध्ये गेली पाहिजे. आणि ते ज्यावेळेला घडेल त्याला खऱ्या अर्थाने आपण त्याला समृद्ध सिंधुदुर्ग म्हणू शकू. आणि हा समृद्ध सिंधुदुर्ग घडवण्याचं सामर्थ्य हे तुमच्या प्रत्येकामध्ये आहे. आणि ते सामर्थ्य प्रत्यक्ष देव, लक्ष्मीची पावलं तुमच्या घराघरामध्ये येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शतक महोत्सवाचे औचित्य साधून पालकमंत्री दीपक केसरकर आणि मान्यवरांच्या हस्ते स्मरणिका प्रकाशन करण्यात आले. सूत्रसंचालन वृत्तनिवेदक ऋषी देसाई यांनी केले. कॅमेरामन अक्षय मालवणकरसह कुणाल मांजरेकर, Kokan Now, malvan.